हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची, नाश्त्याची तयारी. तर झालं काय, संचितला मी टिफिनला बनवणार होते भेंडी, पण संचित आला आणि म्हणला मला भेंडी नाही खायची. त्यामुळे मी काय केलं, लगेच ऑनियन पराठ्याची तयारी केली. तर कांदा वगैरे कट करून घेतला आणि मस्त असा ऑनियन पराठा लाटून घेतला. आता मला बनवायचा होता चौकन, पण चौकन काही झालाच नाही त्याचा तयार. त्यामुळं मी असा थोडासा गोलच दिसतोय, थोडेसे वरून तीळ वगैरे लावलं ना मग छान असा पराठा होता. भरपूर असं तेल तूप लावायचं आणि एकदम लालसर असा पराठा भाजून घ्यायचा. आणि पराठा, ऑनियन पराठा मला पण खूप जास्त आवडतो आणि संचितला पण आवडतो, त्यामुळं कधी-कधी अधूनमधून पराठा पण देत असते मी. आणि हे बघा इथं काय झालं, चहाचं पातेलं, ते चहा मी आईनी केला होता त्यांच्यासाठी चहा आणि माझ्याकडून थोडासा सांडला, पण आता ह्याला गरम करायचा आणि गरम करून आणि नंतर मग आईंसाठी द्यायचा चहा. आता त्या दुधाचा चहा नाहीत पित आणि गूळ घालून कोरा चहा पिते, त्यामुळं हा त्यांनी त्यांच्यासाठी बनवून ठेवला होता. आणि ते चाललं होतं माझं पराठा करायचं काम. तर संचितनी रात्री काय केलं होतं, रात्री मला म्हणला की मला खायचं आहे, शिरा खायचा आहे, त्यामुळं मला शिरा करायला सांगितला त्यांनी. इथं रात्रीचं दूध आहे बघा, दूध पण नाही पिला आणि शिरा पण करायला सांगितलं होता, शिरा पण नाही खाल्ला. आणि ते रात्रीचं त्यांनी दूध पण तसं शिल्लक राहिले आणि हा शिरा पण तसा शिल्लक राहिला आहे, त्यामुळं नाश्त्याला आता हा शिरा मी गरम करून खाणार आहे आणि संपवून टाकणार आहे. तर असं संचितचं काम असतं, करायला सांगतो आणि खात काय नाही. आणि सकाळचं खूप धावपळ असते, दूध पण गरम करून ठेवलं होतं इथं. आणि ते बघू शकता एवढा सगळा पसारा पसारा सगळा पडलेला आहे. कट्ट्यावर भरपूर असा काही ना काहीतरी पसारा असतो. आता मी कट्ट्यावरचं आवरत होते, आवरत आवरत पराठ्याकडं पण लक्ष द्यायचं होतं, त्यामुळं म्हणलं आता हे तर आवरेपर्यंत पराठा करपायचा, त्यामुळं थोडं थोडं आपलं दोन्हीकडे लक्ष देत देत चालू होतं माझं. आता हे नाश्ता झाला होता, दादांचा नाश्ता झाला होता आणि नाश्त्याची भांडी आणि थोडंसं तुपाचं पण भांडं होतं. तर हे सगळं असं धुतलं आणि ह्याला घासायला एका साईडला ठेवलं. आता ही पाटी लागते, त्यामुळे ह्या पाटीला घासूनच ठेवायची. ही भांडी काय आता उद्या सकाळपर्यंत लागत नाही, त्यामुळे त्याला टबमध्ये तशीच ठेवली. तर इथं बघू शकता मस्त असा आपला पराठा तयार झालेला आहे. लगेच आमच्यासाठी पण मी चहा ठेवला. आता संचितला आणि मला, म्हणजे मला तर काय मी फक्त चहा पिणार होते. आता गोड जरी शिरा खायचा असला तरी पण चहा लागतो मला प्यायला, त्यामुळे मी चहा पिले. कट्टा वगैरे बघू शकता आवरून घेतला, मग अशी खूप जास्त कट्टा पसारा होता. नंतर संचितसाठी बनवली होती चपाती. इथं संचितचं आहे गॅसचं काय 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 तर स्टिकर आहे, तर स्टिकर काढलं संचितने. हे बघा असं संचित करतो. आता ही चहा चपातीची चपाती ना मी कशी बनवते ते पण तुम्हाला दाखवते, एकदम भारी मस्त लागते. आता एकदा तुम्हाला दाखवेन मी. तर इथं बघू शकता माझ्यासाठी चहा घेतला आहे, संचितसाठी चहा घेतला आहे. आता संचितला नाश्ता चारायचा आणि संचितला स्कूलला तयार केलं आणि स्कूलमध्ये सोडून आली. आणि सोडून आल्यानंतर मग दुपारचा स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मटण आणलं होतं आणि मटण आणलं होतं तर मी मटणला हळदी हळद मिठामध्ये शिजायला ठेवले आणि आता मकेच्या भाकरीचं पीठ मळून घेतलं आणि लगेचच पटपट पटपट मकेच्या भाकरी बनवून घेते. आणि जेवढ्या भाकरी करायच्या आहेत ना तेवढंसं पीठ मळून घ्यायचं, गोळे करून ठेवलं की मग कसं भाकरी उरकतो स्वयंपाक करायला पटकन म्हणून.
आणि इथं बघू शकता चपात्या पण केलेत, कारण आजी भाकरी नाहीत खात, त्यामुळे त्यांच्यासाठी चपाती बनवून घेतली आणि नंतर आमच्यासाठी मकीची भाकरी. आणि भाकरी अजून इथं बघा मी भाकरीला असं दाबून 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 फुगवली. भाकरीचं पीठ व्यवस्थित मळलं ना भाकरी छान फुगते आणि कधी कधी पातळ जास्त भाकरी केल्यावर फुगत नाहीत, त्यामुळे जास्त जाड पण आणि जास्त पातळ पण भाकरी केली की फुगत नाही. अशी मीडियममध्ये भाकरी असेल ना तर मग टमटमीत अशी फुगते. आणि पटकन आता सगळ्या भाकरी वगैरे बनवून घेतल्या. मटण आणलं होतं, मटणला थोडंसं मिठामध्येच करायचं होतं. भाकरी झाली की लगेचच मग मसाल्याची तयारी करून घेतली. खोबरं कट करून घेतलं, खोबरं वगैरे खिसलेलं होतं. नंतर टोमॅटो वगैरे त्याला पण कट केलं आणि भाकरी झाल्या की त्याच तव्यामध्ये लगेच भाजून घेतलं. इथे छोटी छोटी पिल्लू टोमॅटो होते, तर मी चांगले चार पाच टोमॅटो कट केले इथं. आणि ह्या डब्यामध्ये आहे कोथिंबीर. आणि जे मटण होतं मटणला थोडा वेळ मी एक दहा पंधरा मिनटं तसंच म्हणजे शिजवलं आणि नंतर मग झाकण लावून एक दोन शिट्ट्या काढायच्या. आता चिकनपेक्षा मटण शिजायला थोडासा वेळ लागतो. नंतर मग अद्रक लसूण वगैरे सगळं काढून त्याची पेस्ट तयार केली. तर इथं बघू शकता ही कांदा टोमॅटोची पेस्ट आहे आणि नंतर ही जी ग्रीन दिसते तर ती खोबरं लसूण कोथिंबीर असं टाकून त्याची पेस्ट आहे. इथं मटण शिजवून मी साईडला एका डब्यामध्ये पण काढून घेतले. आता चला तर मग आता पटकन मटणचा मिठातला रस्सा आता बनवते मी. तर पातेलं गरम करायला घ्यायचं. पातेलं आता जर्मनचं पातेलं आहे आणि पातळ पण आहे, त्यामुळे मसाला लगेच करपतो, त्यामुळे खूप जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही. आणि सगळ्यात पहिलं मग खोब नाही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट छान व्यवस्थित भाजून घ्यायची. आता ही पेस्ट कशी मी सुरुवातीलाच कांदा टोमॅटो तेलात भाजलं होतं, खोबरं पण छान व्यवस्थित भाजून घेतलं घेतलं होतं, त्यामुळे इथं मसाले भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन मसाले भाजून होतात. आणि मग मला मिठातलंच करायचं होतं, त्यामुळं मग छान असा मसाला भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं जे आपण मटण शिजवून घेतलेलं पाणी आहे ना तर ते मिक्स करायचं आणि नंतर अजून छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मसाला जेवढा छान असा भाजेल ना तेवढे तर्री कट आहे तर जास्त येतो. नंतर हळद घालायची आणि भरपूर असा मटण मसाला घालायचा आणि अजून नीट व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आणि पकडणी पकडून नीट मिक्स करायचं, नाही तर पातेलं लगेच इकडं तिकडं डुल इकडं तिकडं लगेच काय म्हणतो आपण डुलतं म्हणू शकतो आपण, इकडं तिकडं इकडं जा तिकडं जा. त्यामुळे पकडणे व्यवस्थित पकडलं की मग काय हालायची भानगडच नाही, नाही तर सारखं हालत असतं. मग मटण मिक्स करून घ्यायचं. मटण शिजवतानाच मी मीठ भरपूर घातलं होतं, त्यामुळे मी आता इथं काय मीठ घातलं नाही. नंतर जे मटण शिजवलेलं पाणी आहे ते मिक्स करायचं आणि मस्त अशी छान अशी उकळी काढून घ्यायची. आणि इथं बघू शकता साधा सोपा आपला मिठातला मटणचा रस्सा तयार झालेला आहे आणि एकदम छान होतो. आणि कधी कधी मिठातलं पण खायचं चांगलं असतं. आता मला जास्त मिठातलं आवडत नाही, त्यामुळे मी नंतर माझ्यासाठी थोडंसं साईडला काढून मी चटणी मिक्स केली होती, कारण मला जास्त असं मिठातलं आवडत नाही खायला.
नंतर जेवण वगैरे केलं. दुपारचं संचितला स्कूलमधून घेऊन आले आणि इथं संचित आहे, बघू शकता. आणि चाललो होतो आम्ही जरा बाहेर, थोडंसं काम होतं आणि संचित माझ्या पुढं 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 पळत होता. स्कूलमधून आला की त्यांनी पण जेवण केलं, चेंज केलं, फ्रेश झाला आणि आम्ही दोघं चाललो होतो फिरत. आणि संचितला घ्यायचं होतं थोडंसं, संचितला रोल ऑन वगैरे पण घ्यायचं होतं, तर ते रोल ऑन वगैरे पण आणायचं आहे. आणि साहेबांचं काय तर असतंच आणायचं. इथं आहे मशीन आहे, कशाची आहे तर ते पण माहिती नाही. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.